आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
कोकण किनारपट्टीवर पुन्हा एकदा निसर्गाचा अद्भुत सोहळा रंगलाय. थंडीची चाहूल लागताच निळाशार आभाळाखाली पांढऱ्या पंखाचे थवे म्हणजेच सायबेरियातून आलेले सीगल पक्षी कोकणातील दापोली समुद्र किनारी मोठ्या प्रमाणात दाखल झाले. रशिया आणि उत्तर युरोपातील बर्फाच्छादित प्रदेशातून तब्बल पाच ते सहा हजार किलोमीटरचा प्रवास करून हे विदेशी पाहुणे दरवर्षी नोव्हेंबरमध्ये कोकण किनाऱ्यावर येतात. हर्णे, दापोली, गणपतीपुळे, आरेवारे या किनाऱ्यांवर सध्या या पक्ष्यांची मोठी वर्दळ दिसू लागली आहे. समुद्रावर झोपावणारे हे पांढरे थवे, वाऱ्याशी खेळणारी त्यांची उडान आणि गोड किलबिलाट यामुळे साऱ्या किनाऱ्यांना नवचैतन्य लाभले आहे. या दृश्यांनी पर्यटक, छायाचित्रकार आणि निसर्गप्रेमी मोठ्या प्रमाणात कोकणात सीगल पक्षी पाहण्यासाठी दाखल झाले आहेत.
उबदार हवामान आणि सागरी अन्नसाठा ही या पक्ष्यांच्या आगमनामागची दोन प्रमुख कारण आहेत. लहान माशा, कोळंब्या आणि कीटकांवर ते उपजीविका करतात. हा निसर्ग सोहळा फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत चालतो आणि पावसाळ्याची चाहूल लागताच हे पाहुणे पुन्हा आपल्या मायदेशी परततात. सायबेरियातून कोकणापर्यंतचा त्यांचा प्रवास म्हणजे जणू निसर्गाची प्रेमयात्रा, जी सांगते की प्रेम आणि स्वातंत्र्याला सीमा नसतात. दरवर्षी या पांढऱ्या पाहुण्यांमुळे कोकणाचा आकाश आणि समुद्र दोन्ही उजळून निघतात आणि किनाऱ्यांचा नजारा अधिक मोहक बनतो. सीगल पक्षी आगमनामुळे कोकणच्या सगळ्या किनारपट्टी फुलल्या आहेत.
चालू मत कर. समंदर बघ.
अब ये साइड से एकदम मस्त आ रहा है साइड। चलो.
बैठ रहा बोलो, बैठ रहा बोलो.
हाँ.
शॉर्ट चालू है, बाद में कटिंग करके ना।
करके ना उधर से थोड़ा सा।
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.